नमस्कार. आपण जो CET सेलचा फॉर्म भरलेला आहे, तर बऱ्याच विद्यार्थ्यांचं लॉग इन केल्याच्या नंतर हे जे स्टेटस आहे, तर यामध्ये ऍप्लिकेशन फॉर्म इनकम्प्लीट हे असं लिहून आलेलं आहे. तुमच्या बाबतीत असं काही झालेलं आहे का? आपला फॉर्म अपूर्ण तर राहिला नाही ना? तर असे बरेच प्रश्न आमच्या व्हॉट्सअपला आहेत. त्यानंतर बऱ्याच व्हिडिओला कमेंट आहेत की सर, ब्लर डॉक्युमेंट्स असा मेसेज आलाय किंवा कुठेतरी ॲफिडेविट बनवा असं सांगितलेलं आहे, सेल्फ ॲफिडेविट करा असं आलेलं आहे, तर नेमकं काय करायचं? तर बरेच विद्यार्थी यामुळं थोडे अडचणीत आल्यासारखे वाटत होते. तर हा एक पब्लिक व्हिडिओ सर्वांसाठी, थोडं सविस्तर बघा, जेणेकरून तुमचं Registration कंप्लीट झालंय का तर हे तुम्हाला लक्षात येईल. बघा, आता हा जो स्क्रीनशॉट आलेला होता, तर हा एक विद्यार्थ्यांना शेअर केलेला स्क्रीनशॉट आहे. ज्यावेळेस आपण मोबाईलवरनं आपल्या भरलेल्या फॉर्मचं लॉग इन करतो CET सेलच्या प्रोफाईलचं आणि त्यावर मेडिकल आणि आयुष कोर्सेसवर क्लिक करतो, तर या ठिकाणी काही काही विद्यार्थ्यांना असा मेसेज येऊन राहिला. आता तुम्हाला जर असा मेसेज येत असेल तर तुमचं पहिलं काम कोणतं आहे तर ते लक्षात घ्या. तुम्हाला तुमच्या प्रोफाईलचं लॉग इन करायचं आणि लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करायचा. दुसरं कुठलंही काम करायचं नाही, ऍप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करायचा, कारण याकडे थोडं दुर्लक्ष करायचं. बघा, आता एका विद्यार्थ्याचा अगोदरचा डाउनलोड केलेला, नंतरचा डाउनलोड केलेला ऍप्लिकेशन फॉर्म मी दाखवतोय. तर हा एक पब्लिक मला आलेली जी समजा स्क्रीनशॉट होता आम्हाला आलेला, तर त्याचा सोल्युशन आम्ही त्याला दिलेलं होतं. म्हणजे असं काय नाही की तो पेड मेंबरचा असायला पाहिजे. आम्ही विद्यार्थ्यांना हेल्प करणं सुरुवातीला आमचं पहिलं काम समजतो. बघा, आता हा जो विद्यार्थी आहे, सुरुवातीला यानं जो स्क्रीनशॉट शेअर केलेला होता तर तो हा वाला होता. बघा, यानं फॉर्म डाउनलोड केला आणि आम्हाला पाठवला. तसं कोणालाही फॉर्म पाठवत जाऊ नका, कारण कोण कोणत्या पद्धतीनं तुमच्या फॉर्मचा उपयोग करेल तर हे सांगता येत नसतं. तर त्यामुळे भरलेला फॉर्म, आपला neetचं स्कोअर कार्ड किंवा इतर डॉक्युमेंट्स असं कुठेही पाठवत जाऊ नका. आता बघा, तर यामध्ये हे जे डॉक्युमेंट्स आहे 1, 2, 3, तर हे तुम्हाला सगळे अपलोडेड दिसत आहेत यामध्ये. बघा, यामध्ये 4 नंबरचा डॉक्युमेंट्स पण अपलोडेड आहे, त्यानंतर 5 नंबरचा पण अपलोडेड आहे, पण 6 नंबरच्या डॉक्युमेंट्सवर जर का तुम्ही फोकस केला तर यामध्ये एक शब्द आलेला आहे not uploaded. आणि नेमकं या विद्यार्थ्याला हेच समजत नव्हतं की आपला फॉर्म भरायचा बाकी राहिला की काय. आणि फॉर्म प्रिंटचं केला, सगळं प्रिंट काढलं, सगळं केलं, कलर प्रिंट घेतलेली असताना सुद्धा हे असं not uploaded का आलं? तर त्याला आम्ही सजेस्ट केलं की परत हे जे डॉक्युमेंट्स आहे आपलं SSC वालं, थोडक्यात आपली जी 10वीची पासिंग सर्टिफिकेट आहे की ज्यावर डेट मेन्शन असते, तर ते या ठिकाणी अपलोड करायला सांगितलेलं आहे. बघा, फॉर डेट ऑफ बर्थ. मग आता याला परत अपलोड करायचं सांगितलं, तर त्यामुळं हा जो 6 नंबरचा पॉईंट आहे हा वाला, तर हा सेकंड नंबरच्या स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही बघू शकता, हा एकाच विद्यार्थ्याचा स्क्रीनशॉट आहे. बघा, आता हा सेकंड नंबरचा स्क्रीनशॉट आहे इकडचा. तर हे जे not uploaded आहे तर यामध्ये हे बघा काय आलं, अपलोडेड. थोडक्यात ज्यावेळेस तुम्ही तुमच्या फॉर्मची प्रिंट काढणार आहे तर त्यावेळेस सगळ्यात शेवटचं पेज तुम्हाला बघायचं. त्यामध्ये जर तुम्हाला असं not uploaded असा ऑप्शन कुठे जर का दिसलं तर याचा अर्थ तुमचा फॉर्म अपूर्ण राहिलेला आहे, तो पूर्ण झालेला नाही. तर त्यामुळं तुमचे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत तर हे अपलोडेडच दिसायला पाहिजे, या व्यतिरिक्त कुठलंच ऑप्शन तुम्हाला यायला नको. तर हे तुमचं पहिलं काम आहे की तुमचा फॉर्म शेवटचं पेज बघा. यानंतर तुम्ही फीज जी भरलेली आहे तर हे पण या ठिकाणी दिसून येतं. बघा, हा एकाच विद्यार्थ्याचा फॉर्म आहे, तर त्यामुळे हे दोन्ही ठिकाणी एकच फी झालं. आता एखाद्या वेळेस तुम्ही 6,000 फी भरलेली असेल, तुमचं 6,000चं पेमेंट त्या ठिकाणी दिसायला पाहिजे. आता राहतो प्रश्न की मग हे कंप्लीट झालंय का, तर हे पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे हे वालं, पण हे इनकम्प्लीट होतं. तर आपला फॉर्म डाउनलोड करा आणि डॉक्युमेंट्स अपलोड एका चेक करून बघा. आता अजून पुढचे काही मुद्दे डिस्कस करतोय की ज्यामुळे विद्यार्थी थोडे पॅनिक करतायत, पण पॅनिक व्हायचं काहीच काम नाही. मी अगोदर पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर तुम्ही सक्सेसफुल पेमेंट केलं आणि सगळे डॉक्युमेंट जर का अपलोड केलेले असतील तर तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव येणारच आहे, घाबरून जाऊ नका. आता बघा, यामध्ये हा जो विद्यार्थी आहे तर यानं जो स्क्रीनशॉट शेअर केलेला आहे तर यामध्ये ऍडमिट कार्ड जे तर ते ब्लर डॉक्युमेंट्स आणि या ठिकाणी री अपलोडचा ऑप्शन आलेला आहे. आता री अपलोड केलं, 2-3 दिवस झाले री अपलोड करून, पण या ठिकाणचं हे जे रेड मार्क आहे तर हे जात नाही. तर या विद्यार्थ्याचा प्रश्न होता की सर हे जाऊन नाही राहिलं, मग परत अपलोड करू का? तर काहीच परत अपलोड करायचं काम नाही. तुमचं रेड मार्क जरी गेलेलं नसेल तरी हे नंतर जाणार आहे. आणि काल तर असं झालं संध्याकाळी की ज्यांचे रिमार्क होते रेडवाले, कुठलेही डॉक्युमेंट्स अपलोड न करताना बऱ्याच लोकांचे रेड रिमार्क ऑटोमॅटिक त्या ठिकाणाहून गेले, तर त्यामुळे डॉक्युमेंट्सच अपलोड व्हायला पाहिजे होतं. असा तर विषय समजा अगोदर मी तुम्हाला सांगितलेला होता की घाबरून जाऊ नका, आणि आजही तेच सांगतोय की मुळीच घाबरू नका. बघा, आता जर समजा आपण अजून एखादा स्क्रीनशॉट जर बघायला गेलो, हे थोडं ब्लर आलेलं आहे, पण थोडं लक्षात घ्या. बघा, आता यामध्ये बरेच विद्यार्थी काय म्हणतात की सर इथं नो फाईल चुजन आले असं आलेलं आहे, नो आलेलं आहे. हे बघा इथं नो, थोडं आता हे ब्लर आहे तर त्यामुळे थोडं व्हिडिओची क्वालिटी वाढवा आणि बघा ते नो आलेलं आहे त्यामध्ये. मग आता या ठिकाणी एकही डॉक्युमेंट्स अपलोड झालेलं नाही का आपलं, तर याचा अर्थ असा नाही. तुम्ही काय करा, हे जे आयचे तुम्हाला मार्किंग दिसत आहे, या आयच्या मार्किंगवर जर का तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही अपलोड केलेलं डॉक्युमेंट्स डाउनलोड होतं आणि हे मोबाईलवरून पण तुम्ही डाउनलोड करू शकता. थोडक्यात यामध्ये डॉक्युमेंट्स अपलोड झालेले आहेत, ज्या अर्थी हे मार्किंग आले तर त्या अर्थी हे डॉक्युमेंट सक्सेसफुली अपलोड झालेले आहे. आणि तुम्ही जर का समजा फॉर्मची प्रिंट काढली तर सगळं अपलोडेड तुम्हाला दिसेल. म्हणजे मी पहिलं जे ऑप्शन तुम्हाला सांगितलेलं होतं ते पहिला ट्राय तर तोच करा की आपला फॉर्म डाउनलोड करा आणि सगळ्यात शेवटचं पेज बघा, ते तुमचं सगळ्यात मोठं साईन आहे की तुमचा फॉर्म कंप्लीट झालेला आहे किंवा नाही. तुमच्या लक्षात राहिलं का बघा, हे जे पहिलं एक नंबरचा मी तुम्हाला सांगितलं हे वालं, तर यामध्ये तुमचा फॉर्म तुम्ही डाउनलोड करून सगळ्यात शेवटचं पेज बघा. तर यामध्ये आता या पहिल्यांदा हे not uploaded option आहे, पण हे सगळे अपलोडेड आहे, तर हे असं तुमचं यायला पाहिजे. त्यानंतर हे पेमेंटचं पण दिसायला पाहिजे तुम्हाला की तुम्ही नेमकं पेमेंट किती केलं. ठीक आहे, आता अजून नेमका काय अडचणी येते बघा, हे वालं हे तर मी तुम्हाला डिस्कस केलं. तर आता हा सगळा व्हिडिओ जर तुम्ही सविस्तर बघितलेला असेल तर नक्की घरच्या घरी मोबाईलवर हे लॉग इन करून बघा, जेणेकरून तुमचा फॉर्म पूर्ण झालाय का तर हे तुमच्या लक्षात येईल. आज आपण थांबूया. Okay, bye.